वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर लोणीखुर्द हिंदवी जनक्रांती सेना संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके यांचा चार जिल्ह्यातून हद्दपार आदेश रद्द करा मागणी करण्यात आली. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे शासन व प्रशासन यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आलीत. आंदोलन चालू असतानाच अजय पाटील समर्थक आक्रमक झालेत. पाण्याच्या टाकीवर चढून हातात टेंबे घेऊन सोमनाथ मोरे, संतोष गोरे, अजय मोटे हे युवक यांनी शोले स्टाईल आंदोलन केले. या प्रसंगी गणेश उगले पाटील, चंद्रशेखर साळुंखे, प्रशांत बोथरा, माणिक निघोटे, नानासाहेब सूर्यवंशी, लक्ष्मण वैष्णव, दीपक साहणखोरे, पंडित साळुंखे, रवींद्र सोनवणे, अर्चना पाटील साळुंखे, शीतल निकम, स्वाती थोरात इत्यादींनी शासन व प्रशासनावर टीका करत हद्दपार आदेश रद्द करा अशी मागणी केली व अजय पाटील यांच्या जीविताला धोका आहे, त्यांना पोलीस संरक्षण द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. हद्दपार आदेश रद्द झाला नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने महिला, पुरुष आंदोलक उपस्थित होते. निवेदन विभागीय आयुक्त साहेब यांना देण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वैजापूर तालुक्याचे संघर्षयोद्धा समाजसेवक अजय पाटील साळुंके यांच्यावरती चार जिल्ह्याच्या हद्दपाराची ऑर्डर निघालेली आहे. अजय पाटील एक समाजसेवक आहेत. त्यांचं काम हे अठरा पगड जातीच्या मावळ्यांसाठी काम आहे. तुम्हाला अठरा पगड जाती जेवढे पण घटक आहे तेवढ्यासाठी हा माणूस काम करतो. या माणसानं स्वतःची चार ते पाच एकर जमीन विकलेली आहे आणि अजय पाटील यांचं हिंदुत्वाचं काम सगळ्यात मोठं काम आपलं वैजापूर तालुक्यामध्ये चालू आहे. आणि त्यांनी गोरक्षणाचं काम एका महिन्यामध्ये गो सात ते आठ कारवाई केल्यात. याचाच राग धरून वैजापूर तालुक्यातील काही राजकीय पुढारी असतील, काही प्रशासकीय अधिकारी असतील, याचा राग धरून त्यांना हद्दपार केला अजय पाटलांना.
मला एक सांगा, एकही आमदार खासदार पाटलाच्या सोबत का बोलत नाही, त्यांचा पाठिंबा का?
कारण अजय पाटील त्या राजकीय पुढाऱ्यांना हप्ते भेटत होते, कारण वैजापूर तालुक्यामधले जे पुढारी आहेत त्यांचे कसाईंसोबत काही संबंध आहेत काही राजकीय पुढाऱ्यांचे. आणि
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.